आणि तुम्ही मला नवी गाडी घेऊन द्या ना.
बघा तेजू, तो खुशाल दुसरी चप्पल घेऊन गेल तो समजलं नाही का बाई? अशी काय करते तू? ओम गेला शाळेत, त्यानं भरला दोन पाण्याच्या बाटल्या.
गल्लीत राहणारा भूषण आहे ना, त्याचे पाहुणे आणि बहिणी, त्यामुळे तो भूषण काही नव्हता, त्यामुळे मला यांचे भांडण मिटवायला यायला लागलं. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. हो झाली आज पटकनच आणि ओम गेला आहे बाहेर आणि साईला आप्पा गेले क्लासला सोडायला, त्यामुळे साई पण क्लासला गेला आहे. आता आम्ही दोघं आई वडील, आई आणि मीच आहे इथं आणि तेजू आहे. ओम बाहेर खेळतोय, त्यामुळे आता काय खायला भेटतं ते बघू. चहा पाव खायला या. प्लीज. सकाळ मस्त एकदम सुंदर अशी. आमचा ओम दादा गेला होता क्रिकेट खेळायला. क्रिकेट खेळून आला आहे ओम. क्रिकेट खेळायला गेला होता एवढा सकाळी सकाळी. अभ्यास बिभ्यास आहे का नाही? काही काहीच नाही,
आता फ्रेंच फ्राईज खायले.
अभ्यास करत नाही काय नाही आणि फक्त क्रिकेट खेळतो. मी याच्या मॅडमला आज फोन करून सांगणार आहे हा कसा क्रिकेट खेळतो म्हणून. सकाळी सकाळी भेटायला आज सावली उठली होती सकाळी सकाळी. सावली काही बघत नाही माझ्याकडे, मामा आहे मी तिचा. ए सावनी, सावली
बोल मामाला बोल, हास.
हसत नाही काय नाही, नुसती बघते. हा दिवसा काही आंघोळच करत नाही. किती वाजले आता? आता वाजतायत 9. टरबूज कापून ठेवलंय सकाळी सकाळी इथे कोणा करो मा. टरबूज खातो का तू? ना
मला बाबूची गाडी घेतो ना, बोलतोय छोटा पोरगा छोटा पोरगा आणि तो मेनन.
कोण बोलतोय का?
आणि तुम्ही मला नवी गाडी घेऊन द्या ना.
कोणती गाडी?
नवीन घेऊन द्या.
कसली?
चला तुम्ही
पण गाडी कोणती पाहिजे तुला?
चला. हो, पोलीस.
पोलीसची गाडी ती तुला कसं भेटणार लगेच
तिकडून आणू.
त्या दुकानावरून?
मोठ्या.
अरे बाबा, आता एवढं लांब कुठं जातो, आता शाळेचा टाइम झाला आहे.
नाही, इथं जाऊन असं जवळ.
मी आणल्या 2 लस्स्या, एक ठेवली इथं आणि एक पितोय. एक साईदादासाठी ठेवली का? हा, एक साईदादाला द्यायचं म्हणताय, बघू साईदादाला देतो का नाही. ओमाची पण होईल तयारी आता लगेच. का रे ओमा,
हो, माझा ID card.
2 bottle काय करशील शाळेत?
एक ट्युशनला एक
टिफिन 2-2 घेतलेत. मग शाळेत जाताना पण बॅट बॉल खेळायचा नांदच आहे का?
नाही नाही
बस झाला ना आता. ए भाऊ जा ना,
नाही झालं.
बाबा चला राग राग, बाबा चला राग राग.
घे. फेक.
बस चला चला आता.
झालं उमा असा गेला पुढे पै.
साई चल ना तू.
चाल ना भाऊ, मला घेशील तू.
चाल ना तू.
बाय.
इकडे बा.
मम्मीला बाय नाही करत?
बाय
मम्मीच्या पाया नाही पडला तू?
हा.
बाय.
अपुऱ्या अपुऱ्या पाया पडतो आणि पळतो शाळेत.
तांदूळ.
तांदूळ निसायला घेतले. बायको बघा केवढ्या मोठ्या भांड्यामध्ये तांदूळ निसते बघा. <laughs> हा.
झाकणमध्ये घेतलं मी. ती बाटली घे इकडे.
बादलीत काय
तांदूळ ठेवायसाठी.
बरं आहे.
बादलीमध्ये तांदूळ ठेवतात का?
आपल्या घरी कुठे नाही काठी नाही, मग बाटली ठेवून राखायचं. आणि इकडे ती बाटली लोट ना. आपल्या घरी कोठी नाही, बाटली बरी.
बादलीमध्ये तांदूळ.
ते जो कानी गेली होई उठव कानी गेली तिसरा ना.
तेजू ओमचे आणि साईचे जे गेम आहेत ते खेळायची इच्छा आहे त्यांची, ते कसं खेळतात म्हणून.
धर तुझे पहिले मग
आता बघा तेजू आणि आई खेळते, तुम्ही बघा. 3
2 3 4 5 6
6 आले आईची बाहेर. खेळ डबल आहे तूच.
6.
6 डबल, आणखी एक गोटी काढून घे बाहेर.
काढा.
जाऊ आता.
इथं मोजा.
1 2
नाही व आहे बाहेर आली फक्त गोटी तुही.
बाहेर आली फक्त.
झाला आता 2.
3 2
हा जमायला लागला आईला का मग का. त्याचं काही नशीब खुलत नाही अजून. एक एकच आई डबल नाही. 6 पडले का तेजू?
2 3 4.
3 डबल टाकलं.
बनवली बायकोने चहा आणि दिलं पाव खारी. मस्त दुपारच्या वेळेस पाव खारी खाताना बघा आई बसली आहे, तेजू पण आहे, आप्पा पण बाजूला आहे.
सूप.
कशासाठी
सर्दी झाली झाली.
सूप आणायचं संध्याकाळी? मा तुला प्यायचं सूप? कोणतं? Manchurian soup.
उपास तो गुरुवार.
हां
मग तसं काय खारी खाऊन घेईन, त्याला पाहून ठेवली पण खारी.
हां राज ना. हां त्याला सकाळी सकाळी लय भूक लागते. ते जे ध्यान ठेवा का, त्याला खारी दिसायला नको.
तो काय करीन मग खाऊन घेईन, मग उपास दाखवून जाईन.
पिठाचा डबा खाली त्याच्यात ठेवून देते.
काल दिसो मग
हा
पिठाचा डबा खाली त्याच्यात ठेवून देते.
नाही ग, अजून नको ठेवू बारे, आता रात्री खाऊ दे, रात्री खाऊ दे.
रात्री.
बघा तेजू, तो खुशाल दुसरी चप्पल घेऊन गेल, तो समजलं नाही का बाई आज काय करते तू?
समजून घ्या जाय. एक चप्पल कोणती, एक चप्पल कोणती, जेवण बिवण करून घ्यायचं आहे.
अहो बा खरंच मला लय विशेष वाटत नका. ती मला आणखी काय सांगते माहिती का? तुम्हाला म्हटलं काय झालं? हो, आज गलती झाली म्हणे. म्हटलं काय गलती झाली? मला वाटलं काहीतरी करून आली घरून.
असं नको जावा माय.
मला वाटलं काहीतरी करून आली. तिने काय केलं माहिती आहे का? बोलते आज सकाळी ना मला उमजलंच नाही, मला सकाळी लवकर उठली तर
एक चप्पल
एक चप्पल बोलते एक दुसरी आणली, एक चप्पल दुसरी घातली.
काय धंदे माझे.
लय भोळी खरंच. एवढी पण भोळी नको मा, एवढी भोळी असून काय उपयोग त्या भोळीचा? हा
अहो सकाळी दिसलं नाही ते, सकाळी दिसलं नाही.
आ कस काय दिसली नाही बाई तुला एवढ्या सकाळी?
थोडस अंधार होतं जास्त.
पाय
अंधारात आपले बरं झालं तू पण्याच्या गाडीवर बसली नाही तर पाय पाय पाय.
हा तिथं ते बरं झालं, ते गाडीवर पक्की बसते.
संध्याकाळी मेथीची भाजी, धपाटे आणि खिचडी.
खिचडी
धपाटे.
दोन तीनच बनाव, धपाटे जास्त बनाव.
इथं शिकस्त भाजी.
दोन तीन धपाटे बनाव, थोडीशी खिचडी बनाव.
अजून आला नाहीये, त्यामुळे आम्ही सगळे सगळे राजची वाट बघतोय की राज कधी येईल, कारण की त्याचा मोबाईल आज मी घरीच ठेवून घेतलाय. त्याला त्याला माहीतच नाही की मोबाईल घरी आहे म्हणून. तो तसा तसा निघून गेलाय सकाळी.
जांभळत पैसे तरी मोबाईल शाळेत, जांभळत पैसे शाळेत मोबाईल.
हां जमलं ना मग त्याला काय फरक पडतो? ओरडत असेल मोबाईल नाही हातात काय नाही. अरे मोबाईल कुठं गेला कुठं गेला?
एका दिवशी गयातला आणि हे बी गडाई बी इथेच राहून गेले, भाड्याचे पैसे बी राहून गेले.
मग कसं यायला?
मग त्यांनी गेला, मग म्हणे आता पैसेच नाही झालं काय करा, पुन्हा माणसाला दिले म्हणे. मग तेव्हा आला घरी.
अरे देवा, लयच विसरते, सगळ्या गोष्टी विसरते.
लय शेड आहे.
त्याला असं म्हणजे जाणीवच नाही त्या गोष्टीची की आपण काय विसरलोय काय नाही. आम्हाला धाक पडतंय त्याचं पुढे कसं होईल मग.
ओम गेला शाळेत, त्यानं भरला दोन पाण्याच्या बाटल्या.
हां हां
मी ना काय केलं, त्याची एक बाटली चोरून घेतली. <laughs> म्हणलं दोन दोन बाटल्या कुठे घेऊन जातो, एवढं वजन दप्तर खराब होईल म्हणलं. घेतली एक बाटली चोरून, ओम तिकडून रडतच आला, माझी बाटली चालली गेली, माझी बाटली
बरोबर आहे. काय
माझी बाटली शाळेत दौडून गेली, माझी बाटली शाळेत दौडून गेली.
ते मी दिवस कवा झोपेल काय कवा ओम कवा की पप्पा उद्यापासून शाळेत तुम्ही येत जा म्हणून, आणि माझ्या पोरांनी माझी बॉटल चोरून घेतली.
मी घरी काढून घेतली बाटल. पोराने थांबलं तुझे बाटल, माय बाटल गेली, माय बाटल गेली.
आई.
म्हणलं अरे मी चोरून घेतली. आज मी त्याने दोन बाटल्या भरल्या तर बरोबर पक्क्या धरून ठेवला दप्तरात. मग आई काढून घेईन म्हणून एक.
पाठून चालले साड्या आई.
मी काय म्हणते, स्वयंपाक पाणी धुणं बसलं मग खराब साडी घालायची. स्वयंपाक पाणी धुणं झालं की मग चांगली साडी घालून फिरायचं. मग कसं वाटतं कोणाला, अरे वा रे वा साडी डाग बिडी पाहिजे इथलं साडी.
नाही तिला शेअर मार्केट काय समजत नाही, परंतु ती मला मोटिवेट करत असते. आज नाही गुढीपाडवा झाल्यानंतर उठेल, उद्या नाही दिवाळी झाल्यानंतर उठेल. म्हणजे तिला वाटतंय होईल मार्केट उठेल, पण तिला काय माहिती बिचारीला काय मार्केट काय चाललंय म्हणून. पण शेअर मार्केटविषयी मला सांगत असते. मला रोज विचारते, काय भाऊ आज मार्केटवरती आलंय, खाली गेलंय, काय चाललंय काय माहीत नाही. माणूस शिकलेला नसला तर चालतंय, पण माणसाला या गोष्टीचं नॉलेज असावं.
विचारते बा, विचारते बा.
विचारते ना, बस झाला, आपल्याला एवढाच आनंद आहे. गल्लीत राहणारा भूषण आहे ना, त्याचे पाहुणे आणि बहिणी, त्यामुळे तो भूषण काही घरी नव्हता, त्यामुळे मला यांचे भांडण मिटवायला यायला लागलं. त्याच्या घरी आलो होतो, यांचा जरा काहीतरी प्रॉब्लेम होता नवरा बायकोचा, तो सॉल्व्ह करण्यासाठी यांचे भांडणं मिटवले मी आता जेवढ्यात. आणि यांचं काय चाललंय मला काही माहीत नाही, परंतु आलो होतो यांचे भांडणं मिटवायला. त्यांनी मला फोन केला, तात्काळ पळत पळत आलोय मी इथपर्यंत. आता मला वाटतंय की ते चहा पाचतील आता मला. ही जोडी ती, हे दोघं जण नुसतेच भांडतात, दोघं जण यांचे भांडणं मिटवायला आलो इथपर्यंत. यांचा काय प्रॉब्लेम झालाय मला काही समजत नाहीये, तरी पण मी यांना समजावून सांगितलंय. आज रवीची पोरगी पहिल्यांदा आमच्या घरी आली बघा, हीच ती सावली
सावळी.
सावली सावली
मी घेतलंच नाही तुम्ही अजून.
आली बाबा सावली आई जो.
सावळी आली. अरे नको रे, हात नको लावू रे.
ए
पाय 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 कशी पाहते तुझ्या आजीकडे.
आज मनीषा आली आहे, मनीषाची सासू आली आहे, सावली पण आहे.
बापरे,
तेजून सगळ्यासाठी चहा आणली आता मस्त.
चहा नाही, रस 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 आहे तुझ्या.
कसला रस आहे? अरे गन्याचा रस आणलाय मी, म्हटलं चहा आणली काय?
नाही, गन्नाचा रस का पाणी.
कपामध्ये गन्याचा रस कोण देतोय का? मनीषा कप भरून. दुपारी बायकोची इच्छा झाली होती सूप प्यायची,
ओमे
बाबा बरोबर रे.
आणि आम्ही आणलाय आता सूप, मंचुरियन सूप.
बाबा बरोबर ना.
आम्ही आता मंचुरियन सूप पिणार आणि बायकोची पण इच्छा पूर्ण होणार, बायको पण खुश. आमचा निलेशचा मुलगा आला आहे बाबू सूप प्यायला, त्याला पण आम्ही सूप पाजणार.
पैसे बाबू.
चला बघा मग. ओमा काय म्हणणं आहे का रे?
तुम्ही याने रोज थंड पाणी पितो आणि माझ्यासारखी सर्दी आली.
त्याला उद्या ना सर्दी, मग त्याला काय करायचंय?
मला होऊ दे
आणि
आता करतो आम्ही जेवण, सगळे बसले जेवायला, मी आणि ओमच बाकी जेवायचा, त्यामुळे आज आम्ही जेवण करतो.
पप्पा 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 पप्पा.
खिचडी बनवली आहे, सगळे बसले जेवायला, आम्ही बनवली आज खिचडी. चला मग या जेवायला. खिचडी जास्त आवडते, त्यामुळे आम्ही सगळे खिचडी बनवून खातो. खिचडी.
हॅलो मित्रांनो, माझं जेवण झालं. आता मी एंड करणार इथपर्यंत ब्लॉग. मग बघा आमचा उद्याचा ब्लॉग. चला बाय.
हॅलो मित्रांनो, आता झालं आमचं जेवण. आज साई ब्लॉग एंड करणार, तर साई बोलणार बघा.
हॅलो मित्रांनो, आमचं जेवण झालं आता.
भारी दिसतं भासवर.
येईल.
पण इकडे या. हा, पण
हे बाय. हां, चला मित्रांनो, चला मित्रांनो, झालंय माझं जेवण इथलं.
सुरू करा परत.
आता झालंय माझं जेवण मित्रांनो. चला, आजचा ब्लॉग इथपर्यंतच, इथं येणं करतो. हॅलो मित्रांनो, आज नाही, थांब, बोला का.
हेलो गाइस, मेरा खाना हो गया अभी.
अरे हिंदी नाही, मराठी, मराठी.
ओ मराठी रे.
मराठी.
हां.